सदावर्ते, गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत, मी जेव्हा मंत्री होतो एक महिना पैसे नाही भरले, दुसऱ्या महिन्यात जाऊन तक्रार करायचे, ताबडतोब अटक करा विश्वस्त मंडळाला.
म्हणजे आतापर्यंत ती चौकशी पूर्ण व्हायला पाहिजे होती, पण माझंही दुर्लक्ष झालं. तात्काळ ती चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई करू.
मंत्री महोदय आमच्या प्रश्नाला उत्तर देत नाहीयेत. खर्च किती झालाय, पगार किती झालाय, शासनाकडनं किती पगार येत आहे. साधा नियम असा आहे, तुम्ही प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट काढून बघा. प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट मध्ये जर कामगारांचे पैसे कापले आणि जर ते भरले गेले नाहीत तर त्याला तात्काळ अटक केली पाहिजे त्या विश्वस्ताला. आणि आता 6 महिने त्यांची खीळ बसलेली आहे.
प्रश्न
तुम्ही जे सांगताय ना शासनाचे पैसे आले हा प्रश्न नाहीये, तुम्ही कामगारांचे पैसे कापलेत आणि कापलेले पैसे तुम्ही जर भरले नसतील तर तो फ्रॉड आहे, ती चिटिंग आहे कामगारांबरोबर, हा गुन्हा आहे. तो गुन्हा दाखल करायची गरज नाही, सुमोटो हा गुन्हा होतो त्याच्यामध्ये, कारण तुम्ही एखाद्याचे पैसे कापून घेतलेत आणि ते जिथे भरायला पाहिजे तिकडे. आणि प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट अतिशय स्पष्ट आहे, याच्यामध्ये नो अँटिसिपेटरी बेल, याच्यामध्ये नो बेल, याच्यामध्ये कामगाराच्या हक्काच्या पैशावरती जो डल्ला मारतो त्याला सरळ आतमध्ये टाकलं जातं. आणि अशा प्रकारचे ते कुठे गेले तारणहार, ते एक खाली गेलेत, एक तर दिसतच नाहीयेत, आणि एक जे बँकेचे विश्वस्त बसलेले आहेत आता, या सगळ्यांनी त्यावेळेला एसटी खड्ड्यात घातलेली आहे आणि त्याचे परिणाम भोगताय तुम्ही.
प्रश्न प्रश्न
पण प्रश्न असा आहे की ज्यांनी प्रॉव्हिडंट फंड ऍक्ट तोडला, ज्यांनी कामगारांचे पैसे कापले आणि भरले नाहीत, त्यांच्यावरती आजच्या आज गुन्हा दाखल करून त्यांना ताबडतोब अटक करणार का? कारण तशी नियमात तशी तरतूद आहे आणि तुम्हाला ती कटावीच लागेल, नाहीतर या कटामध्ये तुम्ही देखील सह आरोपी आहात असा आरोप कदाचित उद्या होईल. कारण आता तुम्ही परत एसटी मंडळावर आलात अध्यक्ष म्हणून, आमच्यावरती हा आरोप व्हायचा आणि म्हणून तुमच्यावरती आरोप व्हायला नको असेल तर आजच्या आज एसटीचा कोण जो अध्यक्ष असेल, जो कोण असेल त्याच्यावरती जो MD असेल किंवा हे जे विश्वस्त मंडळ आहे तुमचं प्रॉव्हिडंट फंडला डायरेक्ट जात नाही, तुमच्याकडे ट्रस्ट आहे एसटीचा, या एसटीच्या ट्रस्टीना ताबडतोब आजच्या आज अटक करून ताबडतोब कामगारांच्या पैशाला दिलासा देणार का? आणि हे पैसे ताबडतोब किती दिवसात त्यांच्या खात्यात जाणार हे जरा स्पष्ट करा.
मुळात असं आहे की माननीय उपमुख्यमंत्र्यांनी या सभागृहात काय सांगितलं आत्ता मला रेकॉर्ड माहीत नाही, पण त्यांनीही त्याला मान्यता दिली नव्हती. पण म्हणजे यातलं आश्चर्याची गोष्ट सांगतो की ज्यावेळेस सरकार फॉर्मेशन सुरू होतं आणि आपल्याला माहिती आहे, माझी शपथ झाली, त्यानंतर मग तीनच शपथा त्यावेळेस आम्ही घेतल्या आणि मंत्रिमंडळाचा विस्तार होतपर्यंत सगळी खाती माझ्याकडे होती. त्या दरम्यान हा वर्क ऑर्डर देऊन टाकण्यात आला.
काय झालंय?
आणि माझ्या ते लगेच लक्षात आलं की ही काहीतरी गडबड झालेली आहे.
डिस्प्ले मुख्यमंत्री बोलताय, डिस्प्ले टीव्ही.
इमिजिएटली उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क केला. म्हटलं तुम्ही मान्यता दिली आहे का? ते म्हणाले मी मान्यता दिली नाही आणि खातं तर तुमच्याचकडे आहे, खातं माझ्याकडे नाही. त्यामुळे माझ्याकडे आलं होतं मान्यतेकरता, पण मी काही त्याला मान्यता दिलेली नाही. मग मी म्हटलं कोणी मान्यता दिली? मग मी खाली बघितल्यानंतर ST महामंडळाने त्यांच्या स्तरावर त्याला मान्यता दिली. मी लगेच ॲडिशनल चीफ सेक्रेटरीना सांगितलं की तुम्ही आत्ता याची चौकशी करा आणि याला स्थगित करा. ती स्थगित केलं आणि चौकशी केल्यानंतर त्यांच्याही लक्षात आलं की जवळपास ते जे काही रेट्स त्या ठिकाणी आलेले आहेत आणि यांनी जो त्या मध्यंतरीच्या काळात कारभार केलेला आहे त्या कारभारामुळे STचं 1700 कोटी रुपयाचं नुकसान होतं. आणि मग आपण ते रद्द केलं आणि मी चौकशीचे आदेश दिले आहेत. मी आता एवढं ट्रॅक केली नाही, मंत्री महोदय ट्रॅक करतील. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये हे असं मध्यंतरीचा काळ गाठून की ज्यावेळेस मंत्री अस्तित्वात नाही, मंत्रिमंडळ अस्तित्वात नाही, अशा काळामध्ये अशा प्रकारे संगनमत करून हा जो काही ऑर्डर देण्यात आला याच्या पाठीमागे कोण आहे याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. मी ते ट्रॅक करायला पाहिजे, तुम्ही ट्रॅक केलं नाही. कुठल्याही परिस्थितीत एक महिन्यात या संदर्भातली चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई केली.
मला वाटतं आता माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले, आपण पुढे जाऊया. आता परत परत परब साहेब, आता मला वाटतं
त्यावेळी त्यांनी जस्टिफाय केलं की नाही मला माहित नाही, पण एका मिनिटाकरता आपण समजू त्यांनी जस्टिफाय केलं असलं तरी त्यांच्या निदर्शनास काही आलं असेल म्हणूनच त्यांनी मान्यता नाही दिली ना, त्यांनी मान्यता नाही दिली त्याला. हा ते असेल, पण त्यांनी त्याला मान्यता दिली नाही, नाही दिली नाही त्यांनी, म्हणजे त्यांच्या काळात त्यांनी ते थांबवून ठेवलं. मध्यंतरीच्या काळात हा ज्यावेळेस व्हॅक्यूम होता तेव्हा त्या लोकांनी ते करून टाकलं. मी त्यानंतर स्पष्टपणे विचारलं, कारण खातं त्यांच्याकडे होतं तेव्हा मला याची कल्पना होती खातं त्यांच्याकडे आहे. मी म्हटलं तुम्ही अशी काही मान्यता दिली आहे का? ते म्हणाले नाही, मी थांबवलं होतं, मी त्याला मान्यता दिलेली नाही. मग मी लगेच फाईल मागवली आणि त्याच्यानंतर हे सगळं लक्षात आलं की त्यांनी त्यांच्या स्तरावर या मान्यता दिलेल्या आहेत आणि म्हणून मग लगेच मी ACS ला त्याला नेमलं. खरं म्हणजे आतापर्यंत ती चौकशी पूर्ण व्हायला पाहिजे होती, पण माझंही दुर्लक्ष झालं. तात्काळ ती चौकशी पूर्ण करून दोषींवर कारवाई.
राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या PF प्रश्नावरून आज विधिमंडळात अनिल परब आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्यात खडाजंगी पाहायला मिळाली. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कपात केलेली भविष्य निर्वाह निधीची आणि ग्रॅच्युइटीची रक्कम जमा करणे बाकी असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधान परिषदेत मान्य केली. या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी प्रताप सरनाईक यांना घेरण्याचा प्रयत्न केला. कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या पैशावर डल्ला मारला जातोय, या लोकांवर कारवाई व्हायला हवी, अशी मागणी अनिल परब यांनी केली.
प्रताप सरनाईक म्हणाले की, मध्यंतरी एसटी कामगारांचा संप झाला तरी देखील आम्ही कर्मचाऱ्यांना पगारवाढ दिली आहे. दुसऱ्या बाजूला भविष्य निर्वाह निधी संदर्भात आमच्याकडे एकही तक्रार आलेली नाही. त्याचबरोबर भविष्यात अशा प्रकारे कुठल्याही निधीची रक्कम कर्मचाऱ्यांच्या पगारावर खर्च केली जाणार नाही. यावर कर्मचाऱ्यांच्या पीएफचे पैसे असे कुठेही वापरता येत नाहीत. हा फौजदारी गुन्हा आहे. ज्यांनी कर्मचाऱ्यांच्या पीएफचे पैसे इतरत्र व पगारावर वापरले असतील त्यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करा, अशी मागणी अनिल परब यांनी केली. तसेच कर्मचाऱ्यांचे पैसे तात्काळ जमा करा, अशी विनंतीही केली. अनिल परब यांच्या मागणीवर उत्तर देताना महामंडळाची 64 कोटी रुपयांची मासिक तूट आहे. तसेच शासनाकडून आम्हाला 582 कोटी रुपये येणे बाकी आहे. मानव विकास योजनेचे 268 कोटी रुपये येणे बाकी आहे. त्यामुळेच आज ही स्थिती निर्माण झाली आहे, असे ते म्हणाले. परंतु मी सर्वांना आश्वस्त करतो की कर्मचाऱ्यांच्या पीएफवरील व्याजाच्या रकमेचे नुकसान झालेले नाही. त्यांचे व्याज जमा केले जात आहे. कोणाचे नुकसान होणार नाही. एकाही कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधी इतरत्र कुठेही खर्च झालेला नाही. परंतु परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उत्तरानंतर अनिल परब आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या पैशावर डल्ला मारला जातोय, या लोकांवर कारवाई व्हायला हवी, अशी मागणी अनिल परब यांनी केली. तसेच या कटात मंत्री सरनाईक सह आरोपी आहेत का, असा सवालही अनिल परब यांनी उपस्थित केला. यावर एसटी कामगाराच्या भविष्य निर्वाह निधीच्या कुठल्याही प्रकारचे एकही रुपया इतरत्र खर्च केला जाणार नाही, असे प्रताप सरनाईक म्हणाले. काही स्थितीत किंवा वेगळ्या वातावरणानुसार राज्य शासनाच्या निधीअभावी काही गोष्टी घडत असतात. मात्र आम्हाला कोणत्याही कर्मचाऱ्याच्या भविष्य निर्वाह निधी संदर्भात एकही तक्रार आलेली नाही. पैसे कामगाराच्या खात्यावर गेले आहेत आणि व्याजही जमा करण्यात आल्याचे प्रताप सरनाईक यांनी सांगितले. मात्र प्रताप सरनाईक यांच्या उत्तरावर विरोधक समाधानी झालेले नाहीत.